B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. पुण्यात गुलेन बॅरी अर्थात जी बी एस रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढतीये. या आजाराबद्दल चिंता व्यक्त होतीये. अशावेळी Kolhapur आतील सी पी आरमध्ये जी बी एसचे दोन रुग्ण दाखल झालेत. या दोन्ही रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे यांनी दिली. दरम्यान गुलेन बॅरी रोगाचा सामना करण्यासाठी औषधांचा पुरेसा साठा असून सत्तर व्हेंटिलेटर उपलब्ध आहेत. तसंच औषधोपचार करण्यासाठी सी पी आर प्रशासन सज्ज असल्याचं डॉक्टर मोरे यांनी सांगितलं. गुलेन बॅरी हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो, त्यामुळे नागरिकांनी भीती बाळगण्याचं कारण नाही, मात्र दक्षता घ्यावी असंही डॉक्टर मोरे यांनी सांगितलं. पुणे जिल्ह्यात जी बी एस सिंड्रोमचे एकोणपन्नास रुग्ण आढळल्यानंतर राज्यातील आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. प्रत्येक जिल्ह्यातील शासकीय दवाखान्यात जी बी एस आजाराबाबत उपचार देण्याची तयारी ठेवण्यात आली आहे. अशा परिस्थितीत Kolhapur आतील सी पी आरमध्ये गुलेन बॅरी आजाराचे दोन रुग्ण उपचारासाठी दाखल झाले आहेत. एक रुग्ण कर्नाटकातील असून दुसरा रुग्ण झारखंडमधील आहे. या दोघाही रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे यांनी दिली.
जी बी सिंड्रोम, गुलेन बॅरी सिंड्रोमचे दोन रुग्ण भरती झालेले आहेत. त्यापैकी एक रुग्ण हा कर्नाटक राज्यामधला आहे, कोगनाळी गावचा, निपाणी तालुक्यामधला, साठ वर्षाचा इसम आहे. प्रकृती त्याची स्टेबल आहे, आउट ऑफ डेंजर आहे तो. दुसरा रुग्ण ही बारा वर्षाची मुलगी आहे, राहणारे ते झारखंडचे आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये तिचे पॅरेंट्स, आईवडील हुपरीला, तालुका हातकणंगले, जिल्हा Kolhapur येथे कामाच कामानिमित्त आले. तिला हा आजार झालेला आहे, तीसुद्धा स्टेबल आहे.
कॅम्प्लूफॅक्ट आणि नार्वक या व्हायरसपासून जी बी एस रोग होतो. याचे विषाणू दूषित किंवा कमी शिजलेल्या अन्नाद्वारे शरीरात प्रवेश करतात. तसंच सर्दी, खोकला किंवा श्वसनाच्या विकारातून या विषाणूचा फैलाव होतो. ज्या व्यक्तींची रोगप्रतिकारक शक्ती कमी असते अशा लोकांना हा रोग होऊ शकतो. पोटात दुखणं, हातापायात मुंग्या येणं, पायातील ताकद जाणं, अशक्तपणा अशी या रोगाची लक्षणं असू शकतात. हा आजार होऊ नये यासाठी पाणी उकळून प्यावं, बाहेरील खाद्यपदार्थ टाळावेत, घरी योग्य प्रकारे अन्न शिजवून घ्यावं असा सल्ला डॉक्टरांनी दिलाय.
कॅम्फिलोबॅक्टर आणि नॉरवॉक नावाचे व्हायरसेस आहेत, त्यापासून हा आजार होता. तर हे टाळण्यासाठी मी असं आवाहन करतो की पाणी ही सर्व नागरिकांनी पाणी उकळून प्यावं, बाहेर हॉटेल्समध्ये जाणं टाळावं आणि घरीसुद्धा अन्न चांगल्या प्रकारे शिजवून खावं, जे जेणेकरून हे कॅम्फिलोबॅक्टर किंवा नॉरवॉक व्हायरसचा आपल्याला उपद्रव होणार नाही, संसर्ग होणार नाही. हा आजार संसर्गजन्य नाही आहे, एकाचा दुसऱ्याला होत नाही, पण यामध्ये काळजी घेणं गरजेचं आहे.
पोटदुखी, हातापायाला मुंग्या येत असतील किंवा हातापायामध्ये तुम्हाला एकाएकी अशक्तपणा जाणवला, ताकद गेल्यासारखी वाटली तर ताबडतोब आपण डॉक्टरांशी संपर्क करावा, ताबडतोब त्याचं औषधोपचार करावा, जेणेकरून हा आजार जास्त बळवणार नाही व आपल्या जीविताला धोका होणार नाही.
जी बी एस सिंड्रोम हा आजार योग्य औषध उपचारानंतर बरा होऊ शकतो, पण त्यासाठी महागडी औषधं घ्यावी लागतात. जी बी एसवर उपचाराची सी पी आरमध्ये पूर्ण तयारी असल्याची माहिती डॉक्टर एस एस मोरे यांनी दिली. या आजाराच्या रुग्णांसाठी सत्तर व्हेंटिलेटर, औषधांचा साठा, इम्युनोग्लोबिन औषधं उपलब्ध करण्यात आली आहेत. आवश्यकता वाटल्यास जिल्हा प्रशासनाकडून जादा आर्थिक निधी मिळण्यासाठी प्रयत्न केले जातील, असंही डॉक्टर मोरे यांनी सांगितलं.
तर आपण पूर्ण ताकदीनिशी प्रशासन तयारीनिशी सर्व तयार आहे. जी बी सिंड्रोमसाठी वेगळे असे सत्तर व्हेंटिलेटर्स, त्यानंतर औषधांचा स्टॉक जसं की इम्युनोग्लोबिन इम्युनोग्लोबिन नावाचं जे महागडं औषध आहे ते आपल्याकडे भरपूर प्रमाणात आहे, पाचशे प्रमाणात.
विशेष म्हणजे यापूर्वीसुद्धा सी पी आरमधून जी बी एसचे रुग्ण बरे होऊन गेलेत. महिन्यातून जी बी एसचे एक दोन रुग्ण सी पी आरमध्ये उपचारासाठी येतात, त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये, पण दक्षता घ्यावी, अशी माहिती डॉक्टर अनिता परितेकर आणि डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांनी दिली.